नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की मंदिरात जेव्हा आपण प्रवेश करतो, मंदिराच्या बाहेर आपल्याला कासव दिसतं, तर मंदिराच्या बाहेर कासव असण्याचे काय महत्त्व आहे, तसेच मंदिरात देवाआधी पहिला नमस्कार हा कासवालाच का करतात, तर ही संपूर्ण माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. परंतु त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन जरूर प्रेस करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कासव हा जीव सत्वगुण प्रधान असतो. कासवाला श्री विष्णूंकडून तसे वरदान मिळालेले आहेत, त्यामुळे प्रत्येक मंदिराच्या गाभाऱ्यासमोर कासव हा असतोच. कासवाला सत्वगुणांमुळे ज्ञान प्राप्त झाले आहे. कासव हे श्री विष्णूला शरण आले होते, यामुळे कासवाची मान सदैव खाली वाकलेली असते अशी मान्यता आहे. त्याचे लक्ष नेहमी देवतेच्या चरणांकडे असते. तर काही मंदिरांमध्ये कासवाची मान वर उचललेली दिसते. मान वर उचलणे म्हणजे कुंडलिनी जागृत होणे. श्री विष्णूंच्या आशीर्वादाने कासवाची कुंडलिनी शक्ती ही जागृत झाली होती. आध्यात्मिक उन्नतीची इच्छा जागृत होण्यासाठी कासव मंदिरात कायमस्वरूपी असतो. आता जाणून घेऊया कासवाचे गुण. या कासवाच्या गुणांमुळेच मंदिराच्या गाभाऱ्यासमोर हा कासव असतो आणि मंदिरात जाताना सर्वात प्रथम दर्शन हे कासवाचे घेऊन मगच मंदिरात प्रवेश केला जातो. तर बघूया कासवाचे गुण कोणते आहेत. एक, कासवाला चार पाय, शिर व शेपटी अवयव असतात. तसेच माणसाला सहा शत्रू असतात: काम, क्रोध, मोह, माया, लोभ आणि मत्सर. दोन, कासव हे नम्रतेने नतमस्तक होते. त्याचप्रमाणे भक्ताने पण नम्रतेने नतमस्तक व्हावे हेच अपेक्षा असते. तीन, कासव हे आपल्या पिल्लांना डोळ्यातून प्रेम देऊन वाढवते. त्याचप्रमाणे देवाने आपल्यावर कृपादृष्टी ठेवावी ही भावना असते. चार, कासव आपली अष्ट अंग नमस्कार करते. त्याचप्रमाणे आपण पण करावा याकरिता कासव मंदिरात असते. पाच, कासव ज्याप्रमाणे त्याची सर्व इंद्रिये त्याच्या इच्छेने संकोचन घेऊ शकते, त्याचप्रमाणे मंदिरात देवासमोर जाताना भक्ताचा इंद्रिय निग्रह, इंद्रियांवर ताबा असणे हे फार महत्त्वाचे आहे. तर कासवाला नमस्कार करूनच मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करण्याची ही पद्धत आहे. याचा भावार्थ कासवाच्या अंगी असलेल्या गुणांची जोपासना केल्यावरच ईश्वराचे खरे दर्शन घडते असा आहे. म्हणूनच सर्वात प्रथम कासवाला नमस्कार करून त्याच्या गुणांचा अवलंबन करून आपण मंदिरात जाऊन देवाचे दर्शन घेतले पाहिजे.
आपणास माहीत आहे का, कासव मादी ही आपल्या पिल्लांना कधीच दूध पाजत नसते. तिने आपल्या पिल्लांच्या डोळ्यात वात्सल्य भावनेतून पाहिले की पिल्लांचे पोट भरते. त्याचप्रमाणे आपण मंदिरात देवाच्या दर्शनाला गेलो असता देवाने आपल्याकडे वात्सल्य भावनेने पाहावे, ज्यामुळे न मागता आपल्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्या या उद्देशाने कासव मंदिराच्या देवाच्या समोर असते. कासव म्हणजे श्री विष्णूंचा साक्षात कूर्म अवतार आहे. श्री विष्णूंच्या आशीर्वादामुळे प्रत्येक मंदिराच्या गाभाऱ्यासमोर कासव हा असतोच. तर अशा प्रमा प्रकारे मंदिरात प्रवेश करताना गाभाऱ्यासमोर असणाऱ्या कासवाचे दर्शन जरूर घ्यावे आणि मगच पुढे मंदिरात जावे. ती सर्व भावना आणि सद्भावना आपल्यासोबत ठेवून नम्रतेने आपण देवासमोर नतमस्तक व्हावे. हा व्हिडिओ इथे समाप्त होतो. तर अशी ही सुंदर माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवावे आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला बिलकुल पण विसरू नका आणि सबस्क्राईबचं बटन जरूर प्रेस करा. भेटूया अशा छान माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.